मांजरीच्या उड्डाण पुलाची आम्ही पाहणी करून झालेली आहे आणि ही पाहणी केल्यानंतरही विनंती करण्यात आलेली होती दादांना की लवकरात लवकर हा उड्डाण पूल नागरिकांसाठी खुला करावा अस त्यांनी पाहणी केली त्यामुळे माझ्या मतदारसंघातल्या नागरिकांच्या दृष्टीनं नक्कीच सोयीचा निर्णय हा घेतला जाईल अशी अपेक्षा अहो मी खूप सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातला व्यक्ती आहे त्यामुळे इतक्या मोठ्या नेत्यांनी मला आव्हान देणं हा मी माझा गौरवच समजेन ना आणि त्यामुळे आमचे दादा नेते होते आणि त्यामुळे त्यांच्यावर काउंटर रिॲक्शन देणं हे माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला शोभणार नाही त्यांच्याविषयी कायमच एक मना आदर मनात आहे आणि तो तसाच व्यक्ती म्हणून हा आदर राहील राजकीय भूमिका आता बदलल्यामुळे दादांचं तसं काही विधान असेल तर मी स्वतः त्यांना भेटून हे समजून घेईन त्यांच्याकडे टीका करतोय कोण टीका करत आहे आदरराव पाटील पण टीका करतात एक म्हण आहे बेगाने की शादी मे अब्दुल्ला दिवाना दोन हजार तीनच्या विषयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मी ही निवडणूक लढवली होती आणि या सगळ्यांचाच शंभर टक्के वाटा होता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा हा तितकाच वाटा होता आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मतदान करत असताना संपूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं इतकं मोठं योगदान या संपूर्ण मतदारसंघाचा मोहरा बदलण्यासाठी लागलेले जी आठ धरणं आहेत ती आठ धरणं कोणाच्या कार्यकाळात झाली फळबाग जी योजना आहे ज्यामुळे आज आमच्या भागामध्ये सधनता दिसते ही मुळे झाली आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब कृषी मंत्री असताना जी धोरणं राबवली गेली त्यामुळे आमच्या भागातला शेतकरी हा सुखी झालेला आहे चाकणची एम आय डी सी असेल रांजणगावची एम आय डी सी असेल सणसवाडीचं असेल या सगळ्या गोष्टी कधी आल्या किंवा हडपसरमधलं मगरपट्टा सिटी असेल किंवा आय टी पार्क असेल या सगळ्या गोष्टी कोणामुळे आल्या हे जनतेला पुरेपूर ठाऊक आहे आणि आदरणीय साहेबांच्या या विचारावर विश्वास ठेवून सर्वांनी त्यावेळी काम केलं होतं मी पुन्हा जबाबदारीनं सांगतोय ज्या ठिकाणी मी दोन हजार एकोणीसमध्ये होतो त्याच ठिकाणी मी दोन हजार आत्ता तेवीस आहे मी तेवीसला आहे आता भूमिका ज्यांनी बदलली आहे त्यांनी ती भूमिका का बदलली असेल हे मला खरंच सांगता येत नाही कारण मी खूप लहान कार्य सगळ्या अरे बघा यातली एक महत्वाची गोष्ट एक संकेत हा कायम पाळला जावा की खासगीत जी चर्चा होते ही सार्वजनिक करायची नसते हा एक संकेत आहे त्यामुळे आपण ज्या गोष्टी म्हणतात माझ्या वरिष्ठ नेत्यांबरोबर जर मी खाजगीत काही चर्चा केली असेल तर त्यांनी जरी ती काही प्रमाणामध्ये सार्वजनिक केली असली तरी माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्यांनी ती खाजगीतली चर्चा सार्वजनिक करणं योग्य ठरणार नाही कारण शेवटी चार साडेचार वर्ष मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलं हे बघा या मी तुम्हाला एकच वाक्य सांगितलं खाजगीतली कोणतीही चर्चा सार्वजनिक करण्याची काहीच आवश्यकता नाही त्यामुळे तुमच्या या कुठल्याही प्रश्नांना काही मला उत्तर देण्याची आवश्यकता बसत लोकसभेत हे बघा लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपली ताकद आजमावण्याचा पुरेपूर अधिकार आहे पण निर्णय ही मायबाप जनता घेणार आहे त्यामुळे आदरणीय पवारसाहेबांनी हीच गोष्ट सांगितली की शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या जनतेवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि त्यामुळे लोकशाही आहे तर लोकशाही प्रक्रियेमध्ये कोणीतरी समोर उमेदवार असणारच बिनविरोध तर होऊ शकत नाही त्यामुळे समोर कोणीतरी उमेदवार असणार आणि आपली जी आपण जी कामं केली आपण जे काम केलंय हे घेऊन समोर जाणं हे आपलं कर्तव्य हे बघा का ते असं म्हणतात ना बात निकली तो दूर तक जायगी आणि त्यामुळे ती बात निकली आहे तो दूर तक जायगी तर ती मला अजूनही मी या संदर्भामध्ये त्यांच्या ज्येष्ठतेचा त्यांच्या नेतृत्वाचा या सगळ्याचा मी शंभर टक्के कायमच आदर करत आलेलो आणि त्यामुळे त्याविषयी मला भाष्य करणं उचित वाटत नाही मी कालही हेच सांगितलं की जेव्हा पहिल्या स्टर्ममध्ये दोनदा संसदरत्न पुरस्कार मिळाला देशातल्या फर्स्ट टर्मच्या दे खासदारांमध्ये जर जेव्हा तिसरा क्रमांक मिळाला संसदेतली जेव्हा भाषणं झाली जेव्हा शिवस्वराज्य जे यात्रा ही निघाली जेव्हा विधानसभेचा प्रचार निघाला त्यानंतरचं जेव्हा सगळे आमदार निवडून आल्यानंतरचं जर स्वतः दादांचं आपण भाषण बघितलं तर या सगळ्यामध्ये दादांनी पाठीवर हात ठेवून शाबासकीची स्थाप दिलेली आहे मग त्यांनी एक विधान वेगळं केलं म्हणून मी त्यांच्या विरोधात बोलणं योग्य ठरलं हे बघा मला असं वाटतं की आत्ताचा राजकारणाचा एकूण जर पोध बघितला तर सर्वसामान्य सुशिक्षित मतदारांचाच राजकारणाच्या विषयी एक वेगळं मत तयार होतंय आणि त्यामुळे राजकारणात समाजकारणात असणाऱ्या हा सगळ्यांचं एक नैतिक कर्तव्य आहे की हा तरुणाईचा राजकारणावरचा विश्वास हा कायम राहिला पाहिजे जी सुसंस्कृतता आहे राजकारणातली ती कायम जपली गेली पाहिजे हे संकेत हे जपले गेले पाहिजेत आणि त्यामुळे या संदर्भात माझी वाटचाल आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनानुसार याच पद्धतीची ही सुसंस्कृत राजकारणाची जी वाट आहे ती चालण्याचा असं म्हणतात की आम्ही सांगेल तोच खासदार होणार पक्ष कुठला पक्षाच्या लढाई निवडणूक आयोग सुप्रीम कोर्टामध्ये गेली लोकांच्या मनामध्ये राग आहे असं सांगितलं जातं तरी सुद्धा अजित पवार नागरिकांना किंवा मतदारसंघातील लोकांना गृहित धरतो कसं वाटतं तुम्हाला मला वाटतं या तुमच्या प्रश्नात अनेक उत्तरं दडलेली आहेत आणि मला असं वाटतं की मायबाप जनता ठरवणार आहे जनतेने पाहिलेलं आहे म्हणजे कोविडच्या काळामध्ये केंद्र सरकारने निर्णय घेण्याच्या आधी पाच लाख नागरिकांचं लसीकरण जे झालं ते फक्त शिरूर लोकसभा मतदारसंघात झालं जसं मी म्हणालो कोविडच्या काळामध्ये फॅबी फ्लूची सत्तावीस टक्के किंमत जी कमी झाली ती कमी करण्यासाठीची जी आग्रहाची भूमिका होती ती शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या खासदाराची होती आज पुणे नाशिक रेल्वेचा जो मुद्दा आहे पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न हा जवळपास सुटत आलेला बैलगाडा शर्यत ही सुरू झालेली आहे नॅशनल हायवेच्या माध्यमातून तीस हजार कोटी रुपयांची कामं ही शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मंजूर झालेली आहेत आणि या संदर्भात स्वतः माननीय नितीन गडकरी साहेबांनी विधान केलेलं मला वाटतं कामांच्या जोरावर आणि लोकांमध्ये असलेल्या प्रतिमेच्या जोरावर ही गोष्ट समोर येणं गरजेचं आहे आणि जेवढं मी मतदारसंघात फिरतो यामध्ये लोकांच्या मनात तरी नक्कीच आदरणीय पवारसाहेबांविषयी माननीय उद्धवसाहेब ठाकरेंविषयी ही प्रचंड आस्था आहे आणि त्याचबरोबर केवळ निधी या गोष्टीपेक्षा तत्व आणि मूल्य या गोष्टींना माझ्या मतदारसंघातले लोक हे फार महत्व देतात विरोधात गेल्या दोन ते तीन दिवसांमध्ये जास्तच आक्रमण झालं का कारण काय याच या कारण मी कसं सांगू शकेन कारण आ, सा प्रेम गेला आ, की मला वाटतं ते जर प्रेम असेल तर मी आदरणीय दादांना हीच विनंती करतो की आपण केंद्र सरकारकडे आग्रही ठामपणे ही, ही मागणी करावी की आमचा कांदा उत्पादक शेतकरी संकटात आहे तात्काळ निर्यात बंदी उठवा दादांचा दरारा दादांच्या आवाजाचा दरारा सगळ्यांना ठाऊक आहे तर केंद्र सरकारलाही दादांनी तसाच दरारा दाखवावा आणि आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला जो जो अडचणीत आलेला आहे ही निर्यात बंदी तातडीने उठवावी दादांकडेच फायनान्स आहे तर दादांनी आमच्या दूध उत्पादक शेतकऱ्याला तातडीने दिलासा द्यावा हीच माझी आमची मागणी आहे बरं या सगळ्या मागण्या करताना आम्ही कुठेही शेतकऱ्यांचेच मुद्दे घेऊन जातो हे जे मी सहा मुद्दे सांगितले सर्वसामान्य शेतकऱ्यांचे मुद्दे आज कांदा उत्पादक शेतकऱ्याला गेली आठ नऊ वर्ष बाजारभाव नाहीयेत जेव्हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर चाळीस टक्के निर्यात शुल्क हे कांद्यावर लादण्यात आलं त्यावेळी माननीय उपमुख्यमंत्री अर्धे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी अगदी जपानमधून घाईघाईने ट्विट केलं होतं की दोन लाख टन कांदा हा केंद्र सरकार खरेदी करणार चोवीसशे दहा या भावाने माझं आपण सर्वांच्या माध्यमातून हे आवाहन आहे की चोवीसशे दहा रुपये दर मिळालेला मला शेतकरी दाखवा की या संदर्भात खरेदी झाली का म्हणजे त्यावेळी कांद्याला चार पैसे मिळण्याची आशा निर्माण झाली होती तेव्हा कांद्याचे भाव पाडले ही घोषणा करून पाडले आता पुन्हा कांद्याला चार पैसे मिळण्याची आशा जेव्हा निर्माण झाली बरं ही गोष्ट आठ नऊ वर्षांनी घडते आठ नऊ वर्षानंतर कांदा उत्पादक शेतकऱ्याला जर चार पैसे मिळतात तर तुम्ही तातडीने निर्यात बंदी घालता आणि जे चाळीस पंचेचाळीस रुपयावर गेलेले भाव आहेत ते डायरेक्ट पंधरा रुपयावर पडतात कांदा उत्पादक शेतकरी जगायचं कसं चोवीसशे दहा रुपयाचा दर हा आपण बघू शकता मान्य उपमुख जेव्हा आम्ही आळेफाटा चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन केलं होतं तेव्हा घाईघाईने जपान मधून त्यांनी ट्विट केलं होतं त्यावेळी महाराष्ट्राचे कृषी मंत्री हे जाऊन केंद्रात भेटले सुद्धा होते आणि हे निर्यात शुल्क मागे घेण्याविषयी सांगितलं होतं निर्यात शुल्क तर मागे घेतलं गेलं नाही फक्त दोन लाख टन कांदा खरेदी केला जाईल असं सांगितलं आणि भाव पाडून पुढच्या सगळ्या कांद्याचं नुकसान करण्यात आलं दोन हजार चोवीस केलं नाही म्हणून मुद्द्यांपेक्षा सोबत गेला का म्हणजे राज्य मुद्द्यांवरती ते काही बोलत नाही तुम्ही त्यांच्यासोबत गेलेलं नाही हा राग दिसतोय कारण ते म्हटले की मी तिकीट दिलं मी आणि वळसे पाटलांनी मेहनत घेतली आणि म्हणजे त्यांनी तुम्हाला निवडून आणलं हे बघा त्या त्यावेळी त्या जे झालं ती वस्तुस्थिती नाकारता येत नाही आत्ताची जी वस्तुस्थिती तीही नाकारता येत नाही मला असं वाटतं की मला व्यक्तिगत तत्वांबरोबर राहणं हे जास्त योग्य आहे मला ज्या पक्षानं तिकीट दिलं मला ज्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी निवडून आणलं त्या पक्षासोबत आहे ना मी मी वेगळं काय केलं येणाऱ्या भविष्य काळात हे तुम्हाला प्रत्येक जे आमदार आहे त्या आमदारांची सुद्धा जर तुम्ही ग्राउंड वरची परिस्थिती बघितली तर हे आमदार नेमके कोणकोणत्या कारणांमुळे या भूमिकेत आहेत ही सुद्धा एक चर्चा करण्यासारखा विषय आहे पण पुन्हा सर्वसामान्य मायबाप जनता ठरवणार आहे आणि मायबाप हे ठरवेल आज मी खूप प्रामाणिकपणे सांगतो मी कोणताही राजकारणाची मला पार्श्वभूमी नाही माझा ना कुठला कारखाना आहे ना माझी कुठली परदेशात कंपनी आहे ना माझ्यावर कुठली चौकशी आहे मग या गोष्टी असतील तर माझ्या महाराष्ट्रातल्या माता मावल्या माझ्या मतदारसंघातल्या माता मावल्या लेकराला सांगतात ते बघ ते दूध पितात स्क्रीनवर त्यामुळे तू दूध पिला पाहिजे ते सांगतात तो व्यायाम करतो तू व्यायाम केला पाहिजे जर एक आदर्श म्हणून या एका प्रतिमेकडे बघतो तर ती प्रतिमा जेव्हा आपण साकारतो तर ती प्रतिमा साकारत असताना यातली जी तत्व आहेत यातली जी मूल्य आहेत ही सगळी आपण जोपासलीच पाहिजे ती जपली पाहिजे ही नैतिक जबाबदारी येते आपल्यावर आणि मला वाटतं ही नैतिक जबाबदारी आणि या तत्वांशी लढाई घेऊन आपण पुढे चाललं म्हणजे काल मला वाटतं दादांनी एका चित्रपटाचा उल्लेख केला या चित्रपटामध्ये एक प्रसंग होता की छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आग्र्याच्या दरबारात उभे राहतात तेव्हा आम्ही हे रिसर्च करताना होतं की औरंगजेबाच्या मनात दिल्लीपतीच्या मनात म्हणजे आता लगेच तुम्ही त्याला काहीतरी वेगळे संदर्भ देऊ नका की ही तुलना औरंगजेबाशी केली नाही दिल्लीपतीच्या मनात ज्याचं एक फार मोठं राज्य होतं त्यांच्या मनात हे होतं की कदाचित दख्खनची सुभेदारी द्यावी आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या बाजूने वळवून घ्यावं दख्खनची सुभेदारी जर बघितली तर दख्खनचा सुभा हा स्वराज्यापेक्षा कैक पटीनं मोठा होता पण छत्रपती शिवाजी महाराजांनी दिल्ली दरबारासमोर मान झुकवण्यापेक्षा तत्वांच्या बाजूनं ठामपणे मान ताट करून उभं राहणं पसंत केलं आणि म्हणून आज आपण साडेतीनशे वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो जर मी केवळ त्यांची प्रतिमा साकारत असेल तर एवढा बोध तरी ही प्रतिमा साकारताना नक्कीच घेतला पाहिजे तेव्हा चित्रपटाने व्यवसाय काय केला ते मला ठाऊक नाही पण त्याहीपेक्षा चित्रपटाने जे शिकवलं ते आचरणात आणणं मी माझं कर्तव्य समजतो असा मी जाहीर केला निर्णय सांगितलं आपण त्यांना विचारा खरंय का तेच म्हणालो ना तुम्हाला सुरुवातीला की खाजगीतल्या चर्चा जेव्हा बाहेर येतील तेव्हा मग ही चर्चा का घडली त्याची पार्श्वभूमी काय होती त्यानंतरचं काय होतं हे सगळं समोर येतं ना आणि त्या खाजगीतल्या चर्चा संकेत आहे ती खाजगीतल्या चर्चा अशा बाहेर सांगायच्या नाही त्यांनी असं सांगितलं की तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी हे बघा कलाकार म्हणून काम करत असताना या दोन्ही गोष्टी तितक्याच महत्वाच्या असतात की आ, मी जसं सुरुवातीला म्हणालो मी सर्वसाधारण मध्यमवर्गीय कुटुंबातला व्यक्ती आहे माझा जो काही ज्याला आपण उत्पन्नाचं साधन म्हणतो मी आज अभिमानानं सांगतो की होय माझं उत्पन्नाचं साधन मी चार चौघात उजळ माथ्याने सांगतो सांगू शकतो ही नैतिकता अजूनही मी राजकारणात समाजकारणात जपलेली आहे आणि कलाकार म्हणून काम करत असताना ही नक्कीच दोन्हीकडे ही उडाताण होत असते आणि त्या संदर्भामध्ये जेव्हा तुम्ही विश्वासाने काही चर्चा जर करत असाल तर या चर्चा त्यात त्या मला वाटतं तेवढंच विश्वासानं या आपल्यापाशी ठेवाव्या असा एक संकेत आहे ठीक आहे थँक्यू